नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण आता 11:30 वाजलेत आणि जरासं आम्ही चालले आता ओढ्यावर. ॲक्च्युली हा जो टायमिंग आहे म्हणजे पावसाळ्याच्या नंतर आणि थंडीच्या अगोदरचा टायमिंग. यावेळेस जंगलात शक्यतो फिरणं कमी होतं, पण आज निघालेलं आहे. पाठीमागे ऋतिक आहे, इकडे पुढे रोहित आणि प्रियेश मेन लीड करतोय आमचं, कारण आता काठी हातात असणं म्हणजे मोठं काम आहे ते. समोर कोणी पण येऊ शकतं, सरपटणारा प्राणी. बाकीच्यांना आम्ही बघू, <laughs> पायाखाली कोण आला नाही पाहिजे, कारण गवत भरपूर वाढलेले असतात. ही वाट चांगली आहे रे तरी, हां त्यातल्या त्यात बरी आहे.
त्यातल्या त्यात बरी आहे.
वाघदऱ्यावर काय जाशील, वाघदऱ्यावर जायला वाट नाही.
इकडे आहेत ना
बैल येतात ना रे खालती
हां, त्यामुळे ही वाट जरा त्यातल्या त्यात चांगली आहे. पुढे पुढे बघू, मला वाटतं टिलकटीनंतर खराब असेल.
लागला.
हां आलं. ही वाट बैलांची, आता ही वाट आहे ती माणसांची.
माणसांची.
ती वाट बघा कशी आहे. पावसाळ्यातून इकडे मस्त पाणीच पाणी असतं. आता बघा पावसाळ्यानंतर सगळं मोकळं मोकळं झालं आहे. कोणीतरी सामान पण काढलं आहे घराला. संबंधच नाही ना इकडे येण्याचा. लाकडाला वगैरे जवळजवळची लाकडं नेतात, आता एवढ्या लांब कोण येत नाही.
अजून एक कवळं गवत आहे, मेलंय नाही.
मेल्यावर मग काय लय बेकार.
हा
मग मेल्यावर त्याच्या खाली कोण पण असेल. आता कसं, आता ॲटलिस्ट तेवढं तरी सेफ आहे. चला, आज बऱ्याच दिवसाने डुबवशाचं पण दर्शन होईल आणि जरा पोहू पण बघू. दगड्या उलटायला भेटल्या तर दगड्या पण जराशा उलटू, टाइमपास करू. हे भात कापून झालं तुमचं?
नाही झालंय सगळं, फक्त एकच राहिलं रे, ते झोडायचं होतं, ते झोडलेलं थोडंसं.
हां हां हां,
आणि आता बघू, पप्पा बोलतात आता उद्या करतात, तसं कापून गेलं थोडंसं राहिलंय ते, उद्या झोडूया मग आता.
अच्छा, मग ठीक आहे. वाटेन चालताना आहे ना, ही बघा, ही काळजी घ्यायची. दिसतोय का तुम्हाला? हा बघा, पळतोय बघा कसा. तर ॲक्च्युली पुढे ही जाळी दिसत नाहीत आणि मग ती सगळी डोक्याला लागतात. हे बघ केवढं जाळं आहे, हे दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे बघा. ही लाकडं ॲक्च्युली काढलेली आहेत पावसा अगोदर, जमा केलेली आहेत कोणतरी, पण न्यायची राहिली. काय वाट जमते का? जंगलातल्या वाटा आहेत ना तशा मोकळ्या असतात बघा, कारण पाळापाचोला असतो आणि त्याच्यानंतर मग गवत ॲक्च्युली असं आतमध्ये जंगलात येत नाही, कुरणावरतीच शक्यतो गवत येतं. त्यामुळे एक आतल्या वाटा तर क्लीन आहेत, फक्त जाताना जरा सावकाश जावं लागेल. निसरड्या पण तेवढ्याच आहेत. चला मंडळी, फायनली ओढ्यावर एंट्री झाली बाबा.
अरे भाऊ भरपूर मी तर माहिती 3 वर्षांनी आलोय, मी 3 वर्षांनी आलोय.
एक नंबर. हा होय ना.
हा मी 3 वर्षांनी आलोय.
हा छोटा डुबवसा, खाली मोठा डुबवसा.
क्लीन अँड नीट एकदम.
मोबाईल आले तुम्ही लोकांनी?
आणलेत. पलीकडेच काढूया ना का इथे काढायचे?
तिकडे काढ.
पलीकडे काढूया.
चटणी क्या आहे?
पर्यावर आम्ही असेच नाही आलो आहे, सगळी सोय करून आलो आहे. काकडी, मीठ, याच्या शेंगा, असं बरंच काय काय आणलं आहे. ही केवढी काकडी आहे बघा. <laughs> हीच पुरली असती, पण बॅगेत पण इकडे माझ्याकडे आहेत थोड्याफार काकड्या आहेत छोट्या छोट्या.
पुढे आम्हाला
तर हा इकडे बघताय हा मोठा डुबवसा, तर इथून उड्या मारायची मजा काय वेगळीच आहे. हा बघा, हा साधारण आता नोव्हेंबरचा महिना आला आहे, तरी पण पूर्ण पाणी बघा मस्त जसं तसं आहे. आमच्या ओढ्याला आहे ना साधारण फेब्रुवारीपर्यंत चांगलं पाणी असतं, मग मार्च, एप्रिल, मेला तर पूर्ण मग फक्त ढव आहेत ना, त्या ढवामध्येच पाणी राहतं, बाकी ठिकाणी पाणी राहत नाही. मग पावसाची वाट बघायला लागते परत. म्हणजे पोहायचं असेल तर साधारण जानेवारी फेब, त्याच्यानंतर पोहायला वगैरे आम्हाला मग कारभाटल्यात वगैरे जायला लागतं कांदलीच्या पुलावर. या बाजूला इकडे आहे ना हे उतरणीचं बांधण, पाईप टाकली नाही, जाळं नाही लावलंय.
वरती गेला ना तो बघा.
हा हे मला वाटतं सेटअप केलाय रे, अजून लावलंय नाही. खेकडा आहे काय
हात लाव वरती, हात लाव. हा मग
त्याच्यातच जाळं लावतात.
जबरदस्त आहे.
हा जो पाईप आहे ना हा ओपन करतात आणि खाली त्या पाईपाला जाळं लावतात, म्हणजे मासे येतात ते.
असं एवढा मासा आला की सटकन गेला.
हां, बाकी मासा कुठून उतरायला जागा ठेवतच नाहीत ना.
आता आता लावलं तरी भेटली माहिती थोडे पण.
हां, थोडे अर्धे एक तासात आहेत ना पाहिजे तेवढे मासे मिळतील,
हा हा खेकडं तिकडे पाण्या जास्त असेल
त्याला जास्त असेल. हां
अजून. मला वाटतं इथे पण बसलाच नाही तिथे.
नाही, पण जास्त नाही ठेवत, जास्त नाही ठेवत, एक दोन पॉईंटच ठेवतात.
हा हा बघ, असा प्रश्न पाहिजे. हा हा जबरदस्त आहे.
आज जातोय आतमध्ये.
हा हा जबरदस्त आहे. हा एवढा खाली
अजून काय मला वाटतं फक्त सेटअप केला आहे, जाळं नाही लावलंय.
हा
मी केलंय असेल हे.
काय माहीत कोणी केलंय.
भाजी पोहतो, मला नाही आवडत एवढ्या उंचावर.
हा म्हणजे आपला नॅचरल स्विमिंग पूल दुबवसा. भरपूर मजा केलेली आहे. आता येणं कमी होतं शक्यतो, पावसाळ्यात तर आम्ही इथेच असायचो आणि मग नोव्हेंबरला पण दिवाळीमध्ये सुट्टी लागली की इथेच असायचो. आता काय म्हणजे 90% मुलं तरी शहरात गेली, आता काय काहीतरी यायचं आणि मग अशी मजा करायची, अशी उडी मारायची आहे बघा. आणि एकदम नॅचरल पाणी, किती जरी आपण रिसॉर्टमध्ये वगैरे गेलो ना तरी एवढं शुद्ध पाणी आपल्याला कुठेच मिळणार नाही, एकदम फिल्टर पाणी. चला मंडळी, थोडंसं पोहून झालं आहे, आता जरा खेकडे बघूया मिळतात का.
झिरप्या म्हणजे आता मला वाटतं महिना दीड महिन्यात खाली होतील, महिनाभरातच बंद होऊन जातील या. तिथंच मिळायला पाहिजे होती त्या दगडात.
हा, ती मोठी दगड होती.
मी अगोदर दरवाजा सगळे हलवली नाहीत नाही.
इथे येतात ना रे. अबे बा बा नाही, मला वाटतं खेकडा वाटला.
हा,
<laughs> पान आहे ना ते, पिल्लू आहे रे, ते जाऊ दे.
छोटीशीच हिरवी आहे.
पाणीच नाही उरलं रे.
नाही, एक हुकुमी दगड असते ना इथे खाली भेटत म्हणून.
ती मगाची हुकमी वाटलेली.
पहिलीच ना खालची.
ती हुकमी होती. हे बघा, फायनली मेहनत करून एक एवढासा खेकडा भेटला आहे. अवनीसाठी घेऊया खास खेळायला जरा तिला.
काय होतं माझ्या बेंची त्याने बबला दगड उचलली, मला आतमध्ये रापायला सांगितलं बेंच ना.
पान दिवाळ भेटला. हां
मोठी गिरवी पकडला ना अंगठी रापत मग
होय, मग सोडला का?
सोडली तशीच बाहेर उडवली, सोडली. चपलीने पकडली शेवटी, चपली नळ्या.
रक्त काला असं मजबूत.
भीती वाटते रे.
पांड्याच्या हातात आहे ना ती हुकमी,
काय रे
हा
ती काकडी, तशा काकड्या खायला मजा येतात.
मस्त मिळाली ती काकडे.
हे पण चांगले आहे त्यातल्या त्यात. ती ऋतिकच्या भातात काढलेली ती पण काय वाईट नाही आहे, ती चांगली असेल हो. चला म्हणजे या परत एकदा काकडी पार्टी. <laughs> काकड्यांचे व्हिडिओ बघून बघून वैतागलेत, पण मला वाटतं ही शेवटची व्हिडिओ असेल. आता ह्याच्या पुढे काय काकड्या मिळणार नाहीत.
एंड आहे एंड.
एंड आहे.
मीठ मसाला टाक.
हा मीठ मसाला मस्त टाक.
हे पण फोड ना होतं.
हे पण बोलून टाकूया.
ही फोड आहे पहिले, हे फोड.
थांब, तसं नको ते. माझ्याकडे वरती घेते, तिथे होते वरती होते. ते नको करू.
जून आहे.
ते जुनं आहे. आणि चटणी कुठे आहे?
हे बघ, फक्त भावाने मीठ आहे काय
मीठ दे.
<laughs>
चालेल, तेवढं तेवढा.
चालवून घेऊ.
मीठ मारके. ही मस्त कोवळी आहे.
फोड रोहित. होळी काकडी खायला मजा आहे ना.
इथं मला वाटतं लास्ट पार्टी आमची बिर्याणीची झाली होती. लय भारी बिर्याणी मस्त आलेली.
जबरदस्त बिर्याणी झाली.
त्याच्यानंतर आता काकडीची पार्टी आहे. लवकरच करू पार्टी एखादी इथे. तुळशी लग्नाला बघू जमलं तर. सर्व पोरं आले तर एखादी पार्टी होईल.
हे फोन भूक लागते ना. भूक नाही.
सगळा एक्सरसाइज होतो ना रे,
आणि पोहणं चांगला आहे ह्याला.
म्हणजे भारी वाटतं ना, निवांत वेळ. असा वेळ कुठं शहरात भेटतच नाही. आपला माणूस पळतोय पळतोय पळतोय,
माणूस पळतो, लॅपटॉपची बटणं दाबतो, येतो, त्या गर्दीतनं जायचं, ट्रॅव्हलिंग करायचं,
आणि घरी येतो परत,
झोपतो जरासा, परत पळतो,
परत बटना दाबायला जातो.
परत बटणं दाबायला जायचं.
परत बटणं दाबायला.
कठीण झालं आहे आयुष्य. स्वप्न पूर्ण करता करता माणूस पळायच लागला ना. पहिल्यांदा आहे ना दिवाळीला आमचा गाव पूर्ण भरायचा ना, आता नाही, आता तेवढा नाही, 50%वर आलाय. पुढे पुढे मला वाटतं कमी होतील.
0%.
असो, सध्याचा टाईम आहे तो एन्जॉय करूया. फ्युचर डार्क दिसत असलं तरी आता एन्जॉय करू, पुढे बघू, आपण येऊया.
वेळात वेळ काढून यायचं गावी रे, भले एक दिवस आला तरी चालेल.
चला मंडळी, पोहून झालंय, आता घरचा रस्ता धरूया. फायनली हा डुबवसा बघून घ्या, तर परत कधी येऊ ते काय माहिती नाही. काकड्या वगैरे खाल्ल्या मस्त, आता निघूया घरी. धमाल येते, मित्रमंडळी सोबत असते ना तेव्हा एकदम धमाल येते. चलो बॉईज, मजा झाली, आता घरी जाऊया. काय रे, घरी जाता तर पाऊस आला. <laughs> उन्हाळा पाऊस
जा बाबा.
हा, फक्त मला वाटतं हे आलंय तर काय बोलतात ते, सतर्क राहायला मोठा येईल. काय पाऊस बोलायचं, मगाशी पोहायला गेलो चांगलं ऊन होतं, आता पण ऊन आहे. हा एका बाजूने पाऊस येतो रे रोहित. भातं बघा कापलेली आहे सगळी, वाट लागली, म्हणजे कोणाला अंदाज पण नाही आता पाऊस येईल. मोठ्या शितळे आहेत एकदम. आणि भात कापलेला आहे ना, हे बस झाला, आता ते भात बांधू पण शकत नाही, म्हणजे एकदम बेकार पाऊस. आणि भात कापणीतून हे पावसाचं ना नेहमी असंच असतं, पडतोच पाऊस. दिसतोय का पाऊस तुम्हाला? जाडे जाडे थेंबडे आहेत, म्हणजे जास्त वेळ थांबणार नाही बहुतेक, पण वाट लावून गेला. कापलेल्या भाताची वाट लागली. काय काय जण झोडत बिडत असतील ना, झोडता झोडता अचानक आला असेल. खाली गेलेलो काय मध्येच वाट लावला ना ती, भिजलं तर काय, पण वाटला पण नाही ना पाऊस येईल असं वाटलं पण नाही. जेवायला गेला तिथे वांदे झाली. काय बोलायचं आणि काय ह्या पावसाला. नाही पण असं वाटलं पण नव्हतं. होय, सटकन आला एकदम.
अरे घरात कोण नाही, मी म्हटलं हव्या गेला
नाही मी खाली गेलो, हे कुठे गेलेत?
नाही कोण घरात.
काही गेले असे वनगवाडीकडे कुठं. मी खाली पर्यावर गेलो, म्हटलं जरा पाय आली पोरं असं वाटची ना, तर फिरून येतो. तर पाऊस आला, चांगलं सुकलं होतं.
चांगलं नाही शिकलं होतं. आता एवढा वेळ तरी गेला ना?
नाही आता काय बांधशील, छे भिजला.
नाही एवढा गेला ना आता.
मिसलं.
वाट लावला ना पावसाने. म्हणजे सकाळी जेव्हा ओढ्यावर गेलेलं ना तेव्हा असं वाटलं पण नव्हतं की पाऊस येईल, तर आला तो मोठा झाला. असा काय मोठं पाणी गेलं नाही, पण हा एवढा पाऊस भाताला भरपूर झाला. जी सुकत घातलेला भात होता ना पूर्ण भिजून गेला. अवनीची खेळणी पण भिजली, नुसती मातीत असते अवनी पण. ओढ्याच्या बाजूला सगळं मोकळं, वाटलं पण नाही पाऊस येईल. आलेला आम्ही इकडे गोधडीत आलेला ते तेव्हा गाठला ना पावसाने. ओढ्यावर मंडळी काकडी खाल्ली होती, तेवढी कशी भूक नव्हती, पण थोडं म्हटलं खावं, त्यासाठी असे मस्त काय बोलतात रोल बनवला आहे आणि खातो आहे. मजा येते असं पण खायला. पाऊस आलेला भरपूर मोठा गेला, आता टेरेसवर आलो आहे. हे बघा टेरेस पूर्ण ओला झाला आणि सर्व भातांची वगैरे वाट लावून टाकला. कारण इकडे या बाजूला सगळ्यांनी आहे ना भातं वगैरे कापली होती. तात्यांचं पण इथे खाली भिजलं, मगाशी बघितलं तुम्ही. कधी कधी असा रोल बनवून पण खायचं, प्रत्येक गोष्टीची मजा घ्यायची आयुष्यात. घेवड्याची भाजी आहे, तांदळाची भाकरी, असं मस्त जेवूया मग फ्रेश होऊया. चला मंडळी जेवण वगैरे मस्त झालं आहे. भूक लागलेली, ओढ्यावर गेल्यावर काय वाटत नाही, घरी येताना जरा भूक लागते. तर आता जेवलो आहे मस्त, जरा फ्रेश वगैरे होतो, कारण थोडंसं घामाने झालं आहे. आंघोळ वगैरे केली की मस्त वाटेल. मग पावसाने आज काय मनावर जास्तच घेतलं आहे. हे बघा ऊन पण तेवढंच आहे आणि पाऊस पण तेवढाच पडतो आहे. काय खरं नाही पावसाचं, वाट लावून टाकतोय फक्त शेतकऱ्यांची. ढग बघा कशा आहेत. संध्याकाळचे मंडळी 6:30 वाजलेत आणि जो मगाशी पाऊस आला सगळ्यांची धावपळ उडाली. रिमझिम रिमझिमच होता पण वाट लागली सगळ्यांची. तर भाताचं मगाशी बघितलं, काकीने पण भात कापून ठेवलेला, तर ते काय सुकलेलं चांगलं, पण अचानक पाऊस आला. म्हणजे असा पाऊस आला कोणाला माहिती पण नाही की पाऊस येईल, अशा वेळेला पाऊस आला, मग काय सगळं भिजून गेलं. आपण पण ओढ्यावर गेलेलो आणि ओढ्यावरून येता येता पावसाने हजेरी लावली, जोरदार पाऊस आला. सर्वांना एकदम घरी पाठवलं आणि आता आहे ना विजा वगैरे चमकतात, भयंकर वातावरण झालं. हे बघा आला तर रात्री आणि असला मुसळधार पाऊस येईल ना, म्हणजे सगळ्या ठिकाणी बघाल तर वेगळंच वातावरण आहे. आता इथे बघाल ना, इथे बघा कसं थोडंसं उजेड उजेड आहे, म्हणजे अजून मला वाटतं ना सूर्यास्त झालेला नाही आहे, त्यामुळं वातावरण आपल्याला असं दिसतंय. आणि इकडे भरपूर विजा चमकतायत समोरच्या ह्याच्यामध्ये, सरळ सरळ दिसत आहेत आपल्याला त्या पट्ट्याला. हे ढगांचे आकार बघितलेत ना तर एकदम विचित्र विचित्र झालेत. हे बघा असे एकावर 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 एक असे एकदम थर आलेत. इकडे काळे ढग आलेत या पट्ट्याला. हे बघा असे ढग आहेत ना, हे जे दिसत आहेत ना काळेवाले, तो पाऊस कधी पण येऊ शकतो. इकडे वरती पण तसंच वातावरण आहे. आणि समोरच्या त्या पट्ट्याला आहे ना विजा चमकतायत, म्हणजे असं दिसतंय सरळ सरळ अशा रेघा दिसतायत.
तर ही वीज ॲक्च्युली आहे ना खूप बेकार. जो परतीचा पाऊस असतो ना तो एक तर भाताचं नुकसान करतोच, पण या ज्या विजा असतात ना त्या पण शक्यतो 99% पडतात कोणत्या झाडावर किंवा कोणत्या ठिकाणी पडतात. त्यामुळं अशा या पावसाळ्यात जेव्हा विजा चमकतात तेव्हा शक्यतो झाडाखाली उभं राहू नये, झाडाचा आडोसा कधीच घेऊ नये. हे आम्हाला गावाला बऱ्याच वेळा सांगतात, लहानपणापासून सांगत आलेत. तर ते खरं आहे, कारण या ज्या विजा आहेत तो शक्यतो जेवढं जुनं झाड असेल ना त्या जुन्या झाडांवरती जास्त पडतात. तर असं हे गावाकडचं वातावरण. आज ओढ्यावर पण गेलेलो थोडंसं फेरफटका मारायला, ओढ्यावर पोहलो वगैरे थोडंफार, त्याच्यानंतर जरासं खेकडे वगैरे बघितले, ते काही जास्त काही मिळाले नाहीत. आणि त्याच्यानंतर मग घरात येता येताच पावसाने गाठलं. तर काका काकीला भेटलो, तर तिकडे भाताचं जे काय नुकसान झालं आहे ते भयंकर होतं. तर आता त्याला आपण काही करू शकत नाही. हे दरवर्षी आहे ना हे असंच आहे, कारण दरवर्षी जेव्हा भात कापणी असते तेव्हा पाऊस हा परतीचा पाऊस येतोच आणि वाट लावून टाकतो. इकडे बघा, ही पूर्व आणि ही पश्चिम. तर पूर्व बाजूचं जे काय वातावरण आहे ना ते एकदम मोकळं आहे. पूर्वेला पाऊस एकदम जरा पण वाटत नाही. हे बघा पूर्ण क्लीन आहे. आणि इकडून असं जे वातावरण चालू झालं आहे ते भयंकर आहे. हे बघा, गावाकडे आलो ना मंडळी की ओढ्यावर जाणं, खेकडे पकडणं, मासे पकडणं असं सगळं चालूच असतं. तर आज सहज ओढ्यावर गेलो, सर्व मित्रमंडळी आता हळूहळू गावाकडे येते. मध्ये तुळशीच्या लग्नाला सर्व परत गाव भरलेलं असेल. तर थोडंसं पोहणं पण झालं आणि थोडंसं खेकडे पकडणं पण झालं. चला मंडळी, आता संध्याकाळ पण झाले आणि अशा या वातावरणात लाईट जाण्याचे फुल चान्सेस आहेत. समोर तिकडे आहे ना फुल गडगडते, तिकडे चमकते असं एकदम. तर अशा वातावरणामध्ये गावाकडे लाईट काय ठेवत नाहीत, लाईट घालवतात. तर लाईट घालवण्या अगोदर काही छोटी मोठी कामं आहेत ती आवरणंच गरजेचं आहे. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ तरी इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.